सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर हा व्हिडिओ आहे एका सांगलीच्या, सांगलीमध्ये राहतात त्या मावशी आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये जॉब करतात आणि त्यांनी काल व्हिडिओ एक छोटासा करून मला पाठवलेला आहे. तुम्ही तो शेवटी बघालच व्हिडिओच्या. खूप छान वाटलं आणि मनाला खरंच खूप आनंद झाला, म्हणून मी त्या मावशींना कॉल केला. कारण बघा, कॉल करायला किंवा तुमच्या सर्वांचे कॉल रिसीव्ह करायला वेळ भेटत नाही, फक्त मेसेजवरती अभिषेक सांगत असतो मला प्रत्येक गोष्ट आणि खूप कामाचा लोड आहे, तुम्हा सर्वांना तर माहिती आहे. पण त्या मावशींबद्दल इतकं भारी का वाटलं, कारण बघा त्यांना नीट बोलता येत नाहीये, म्हणजे व्हिडिओ हिडिओ असं त्या बोलल्या आणि तरीसुद्धा त्यांनी न लाजता न घाबरता त्यांनी खूप छान असा व्हिडिओ बनवून पाठवलेला आहे की ताई तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो, तुमच्या मूर्त्या आम्हाला लय आवडत्यात आणि आम्हाला मूर्ती घ्यायची आहे हसरी स्वामींची आणि आमच्या मनाला तुमचे व्हिडिओ बघून लय प्रसन्न वाटतंय. असं भारी वाटलं ना, असं वाटलं की मावशी समोर असते ना तर खूप जोराची अशी मिठी मारली असती आणि खरंच मावशीचं छान असं कौतुक सुद्धा केलं असतं बरं का. कारण कसं असतं की आपल्यावरती आपली ओळख नाही, पाळख नाही, आपल्याला नातेवाईक आहेत ना, रिलेटिव्ह आहेत ना, भावकीतले आहेत, कुठल्याही त्या मावशी नाहीत, पण माझ्याबद्दल एवढं प्रेम आणि आपुलकी त्यांना वाटते की त्यांनी बघा एका स्टाफकडं मोबाईल देऊन तिने स्वतः व्हिडिओ बनवून मला पाठवला. कारण त्यांना टायपिंग चॅटिंग करायला येत नाही आणि मग माझ्याशी कसं बोलावं, कॉल कुठलाही रिसीव्ह केला जात नाही. तर मग मावशीनी एक छान डोकं चालवलं की ताईनं छान असं आपला व्हिडिओज बनवून पाठवू, म्हणजे ताई बघतील की मला तुमचे व्हिडिओ किती आवडतात. आणि खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही एवढं प्रेम करताय, तुम्ही एवढे सगळ्यांनी आजपर्यंत साथ दिली आणि तुम्ही खरंच खूप सपोर्ट केला, त्याच्याबद्दल सगळ्या ताईंचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि त्या मावशींना मी एक छोटंसं गिफ्ट किंवा भेट पाठवणार आहे. सांगलीमध्ये त्या एका हॉस्पिटलमध्ये, उषा म्हणून काहीतरी हॉस्पिटलचं नाव आहे, त्या हॉस्पिटलमध्ये त्या जॉब करतात. त्यांचं वय वर्ष पंचावन्न आहे, पण आपले व्हिडिओ त्या न चुकता बघतात. आणि कसं असतं माहितीये का, एक युट्यूबर किंवा एक बिझनेस, एक व्यवसाय ह्या ह्या पलीकडं एक गोष्ट आहे, म्हणजे सगळ्या युट्यूबर बद्दल आहे बरं का. आता जे स्वामींचं पूजा दाखवतात, जे छोटं मोठं ब्लॉगिंग करतात, व्हिडिओ करतात, आणि ह्या काय होतं माहितीये का, ह्याच्यामधून नाही का एखाद्याच्या मनाला खूप प्रसन्न वाटतं, एखाद्याच्या मनाला खूप समाधान मिळतं आपले व्हिडिओ बघून. कारण आपण कधी कोणाच्या दुःखाचं कारण बनायचं नाही, पण एखाद्याच्या सुखाचं कारण नक्की आपण बनू शकतो. तर त्या मावशींना आपले रोज नित्य व्हिडिओ महालक्ष्मीचे, तसं स्वामींची सेवा, स्वामी आपल्या देवघरातले, म्हणजे मावशी न चुकता सगळे व्हिडिओ हॉस्पिटलमध्ये बसून बघते, सगळ्यांना दाखवते. आणि म्हणजे बघा ताईंचा व्हिडिओ आला, ताईने आज काय व्हिडिओ केलाय, असं तसं भरपूर काही, म्हणजे बरं वाटलं मला त्यांचं जे काही त्यांचे जे शब्द किंवा त्यांची आपुलकी, माझ्याबद्दलचं प्रेम, माया, जिव्हाळा हे बघून मला सुद्धा खूप छान वाटलं. कारण कसं असतं माहितीये का की त्यांना मी काहीच नाही दिलं ना, त्या माझ्या नात्यातल्या आहेत ना, त्या माझ्या भावकीतल्या आहेत ना, माझे ते पाहुणे आहेत, त्या माझ्या कोणी नाही आहेत, तरीसुद्धा बघा म्हणजे असं कसं असतं माहिती आहे का, आपल्याला बघून एखाद्याला खूप आदर वाटतो किंवा आपण एखाद्याला आपलंसं वाटू लागतो. जसं की शीतलताई माझ्या फॅमिलीमधले आहेत किंवा शीतलताई आमची आहे किंवा ती आमची मुलगी आहे, ही भावना निर्माण होण्यासाठी सुद्धा खूप मोठं माणसाचं मन असावं लागतं. कारण बघा हे कलयुग आहे, ह्या जगामध्ये खूप स्वार्थी लोक आहेत. किती कोणाला काही द्या, कोणासाठी किती काही करा, तरी सुद्धा काही लोक कधीच आपली बनत नाहीत किंवा फक्त स्वार्थ बघतात. पण जी लोक अशी सुद्धा असतात बरं का की ज्यांना आपल्याकडून काही अपेक्षा नसते, ज्यांना आपण काही दिलेलं नसतं, ज्यांना आपण कधी बघितलेलं नसतं, ज्यांना आपण कधी भेटलेलं सुद्धा नसतो, तरी सुद्धा त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल खूप प्रेम, खूप आदर आणि खूप रिस्पेक्ट असतो. आणि एक त्यांच्यासोबत जे आपलं नातं आहे ते एकदम घट्ट झालेलं असतं. कारण बघा तुम्ही बरेचसेच मला यूट्यूबला बरेच जण बघताय. आता माझं जे लॉंग व्हिडिओ आहेत माझे ते गेल्या सहा सात महिन्यापासून मी स्टार्ट केले. पहिले माझे शॉर्ट व्हिडिओ भरपूर होते, पण कसं झालंय की ह्याच्यामधून नाही का मला असं आपलेपणाची माणसं खूप भेटली. आणि जेव्हा माझ्याकडून एखादी गोष्ट खरेदी करतात तेव्हा त्यांचा माझ्यावरला विश्वास हा खूप मोठा असतो की प्रत्येकाला असं वाटतं. आता गौरीताई म्हणून आहेत कुंभार मुंबईच्या, तसंच बघा एक स्वातीताई आहेत, म्हणजे जेवढी नावं घ्याव घ्यावी मी तेवढी कमी आहेत. त्यांना एकच वाटतं की शीतलताई तुमच्याकडून एखादी पूजा साहित्य, एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट आम्ही घेतोय तेव्हा आम्हाला ती भावते किंवा आम्हाला त्या सेवेचा लाभ मिळतो, कारण तुम्हाला आम्ही खूप काही मानतो किंवा तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुमच्यावरला विश्वास आहे, त्या विश्वासामुळे आज आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडाले किंवा खूप आम्ही चांगली सेवा करू लागलो, चांगल्या सेवेमध्ये आलो. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपल्यामुळं एखाद्याला एखादी चांगली गोष्ट देणं देता येणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असते बरं का. कारण ह्या जगामध्ये बघा वाईट शिकवणारे भरपूर आहेत, पण चांगल्या मार्गावरती नेणारे कमी आहेत आणि चांगला मार्ग स्वीकारणारे सुद्धा खूप कमी आहेत. पण ह्या ज्या ताई मला भेटल्या, ज्या मावशी भेटल्या, ज्या काकू भेटल्या, त्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं. आणि मार्केटमध्ये खूप काही वस्तू मिळतात, पण त्यांचा एक विश्वास असतो की शीतलताईच्या हाताने पूजा केलेली वस्तू आहे त्याचे आम्हाला फळ मिळेल किंवा ती एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी किंवा ती लवकर आम्हाला सिद्ध होईल, असे सुद्धा काही ताईंचा खूप विश्वास आहे. आणि तसं होतं, कारण त्यांनी खूप श्रद्धेने आपल्याकडनं खूप गोष्टी मागवल्यात. आणि ह्या गोष्टीचा एक आनंद होतो की जे आमच्याकडून जे पूजा साहित्य ज्या ताईंच्या मावशींच्या घरी पोचतं, अगदी देवघरासमोर त्या वस्तू ठेवून पूजा केली जाते. तेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ सुद्धा बऱ्याच ताईंनी पाठवला. म्हणजे जे पॅकिंग केलंय ते अगदी ते त्यांच्या देवघरासमोर, स्वामींसमोर, देवांसमोर ते ओपन करतात, असा व्हिडिओ सुद्धा बऱ्याच ताईंनी पाठवलाय. पण चॅनलवरती व्हिडिओ बऱ्याच ताईंचे टाकायचे. पण काय होतं, तुम्ही जेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ करताना त्यावेळेस तुम्ही एखादं म्युझिक देता तेव्हा मला चॅनलला कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळे तो टाकू शकत नाही, पण मी तो काढेल. आणि तुम्ही जेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ करताय तेव्हा बॉक्सवरला नंबर किंवा ॲड्रेस म्हणजे दाखवू नका, कारण तुमच्या सिक्युरिटीसाठी मी नेहमी सांगते बॉक्सचा नंबर किंवा ॲड्रेस अगोदर काढून टाका, त्याच्यानंतरच तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ बनवा. म्हणजे अरे काय होतो आपण आणि आज कुठे आहे की आपण ज्या गोष्टी पाठवतो ते देवासमोर ओपन करतात, एवढा विश्वास आणि एवढी श्रद्धा आहे. आणि प्रत्येक गोष्ट ही आपल्याकडली क्वालिटीची असते. आपल्याकडे दिसाय सेम मार्केटमध्ये तुम्हाला इतर ठिकाणी वस्तू दिसतात पण क्वालिटी नाही. कारण मला एकच वाटतं की अरे तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा घेताय, धनलक्ष्मी कुंचन घेताय, एखादी कोणती मूर्ती घेताय, तर मला काय वाटतं की ती मूर्तीवरती अभिषेक, त्या मूर्तीवरती सेवा केल्यानं ती मूर्ती सिद्ध होते. मग ती मूर्ती विसर्जन करायची तुम्हाला वेळ नाही यायला पाहिजे, कारण त्या मूर्तीमध्ये प्राण येतात. आपल्या सेवेने त्या मूर्तीला एक रूप रंगरूप येतं किंवा त्याच्यामध्ये साक्षात भगवंत वास करू लागतो. मग जर आपण पैशाचा विचार दोन रुपयाचा करून जर हलक्या वस्तू हलक्या मूर्त्या जर तुम्हाला मी दिल्या, कमी ह्याच्यामध्ये मी जर व्यवसाय चालू केला तर मग तुम्हाला कसं कालांतराने वाटेल की अरे ही हलकी मूर्ती आहे, ह्याचं वजनच नाही आहे, मग ही काय करू ठेवून, मग ही विसर्जन करू, मग मी बाहेरली दुसरी बाहेरची घेऊन येऊ. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा मी विचार केला असतो की दोन पैसे जातात पण क्वालिटी आम्ही मेंटेन करतो, चांगल्या तुमच्यापर्यंत वस्तू पाठवतो आणि कायमस्वरूपी टिकण्यासारख्या किंवा त्याच्यावरती सेवा तुमची वर्षानुवर्ष होईल. तर ह्याच्या माध्यमातून एकच गोष्ट मला खूप चांगली भेटली. कसं असतं, निगेटिव्ह लोक फार मला कमी भेटली, म्हणजे माझ्या ह्या स्वामी सेवेतून मला ह्या माझ्या कार्यामधून निगेटिव्ह लोक शंभरा शंभर टक्केमधली मला एक पाच टक्केच निगेटिव्ह लोक भेटली, पंच्याहत्तर टक्के सगळी पॉझिटिव्ह आणि सपोर्टिव्ह सगळी भेटले आणि खरंच चांगले भेटले. तर असं एखाद्या कुठं नाही का असं खूप कधी कधी नाही का मन भरून येतं बऱ्याच त्यांच्या. तर बघा त्या मावशींचं मला खूपच कौतुक आहे की माझ्याशी कोणताही कॉन्टॅक्ट होऊ शकत नव्हता, त्यांना मेसेज करता येत नव्हता, तर मावशीने कोणाला तरी कॅमेरा दिला आणि व्हिडिओ केला आणि तो व्हिडिओ मला शेअर केला. मग अभिषेक दाखवले, अहो ताई बघा किती प्रेम करतात मावशी की त्यांनी स्वतः व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवला, आता तर तुम्ही बघाल की नाही व्हिडिओ. मग खरंच तुमचं मावशी खूप खूप कौतुक, खूप खूप धन्यवाद तुमचं प्रेम आणि सगळ्यात मोठी गोष्ट तुमचा आशीर्वाद असाच माझ्यासोबत राहू दे. आणि मावशींना मी एक भेट देणार आहे की एक मुलगी म्हणून, कारण त्यांच्यामध्ये म्हणजे मला स्वामी सेवेतून स्वामींनी भरपूर अशी नाती दिली की त्या नात्यांना ना माझ्याकडून काय अपेक्षा आहे, ना ते नातं स्वार्थापोटी जोडलं गेलंय, ना त्या नात्यामध्ये कोणताही अहंकार आहे, ना त्या नात्यामध्ये कोणताही द्वेष आहे. जे पण नातं स्वामींनी मला दिलं ते पूर्ण अंतकरणातनं मला त्यांनी स्वीकार केलं, मनापासून त्यांनी माझ्यावर प्रेम केलं आणि मनापासून त्यांनी मला काहीतरी मानलं, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण स्वामी नेहमी सांगतात की मी आहे तर तुला कोणत्याही गोष्टीची गरज नाहीये. आणि माऊलींवरती जसा माझा विश्वास आहे तसा तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा. कारण कसं असतं माहितीये का, घरच्यांचं मन जिंकणं किंवा मोजक्या माणसांसोबत राहणं ह्याच्यापेक्षा अख्ख्या जगाचं अख्ख्या ब्रह्मांडाचं मन जिंकणं ही खूप मोठी ताकद आणि खूप मोठी गोष्ट असते. आणि ज्याच्याजवळ एवढी मोठी माणसं असतील ना तर त्याला लिमिटेड लोकांचं मन जिंकायची गरज पडत नाही. कारण अख्खं सगळी जी सृष्टी स्वामी निर्माण केली त्या सृष्टीतली जी चांगली लोक आहेत, जी योग्य लोक आहेत, जी नाती स्वामींनी आपल्यासाठी बनवलेली आहेत ती आपल्यापर्यंत माऊली पोचवायचं काम करतातच. आणि त्या नात्यामध्ये कोणताही स्वार्थ नसतो, कोणताही मीपणा नसतो, कोणताही अहंकार नसतो, फक्त त्या नात्यामध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असतो. कारण ती माऊलींच्या सेवेतनं जोडलेली नाती असतात ना. तर खरंच तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप धन्यवाद की तुम्ही सर्वांनी खूप प्रेम दिलं, खूप प्रेम केलं. तसंच एका ताईंनी भेट पाठवलेली साडी आहे, तर ह्याचा ब्लाऊज वगैरे शिवला. त्याच्यानंतर आज मी पहिल्यांदा साडी घातली बरं का. म्हणजे साडी त्यांनी पाठवली ह्याचा खूप आनंद होता मला आणि ती मी घातली तर त्या ताईंना सुद्धा खूप बरं वाटेल. कारण कसं असतं माहिती आहे का, ह्याच्यामधल्या भावना किंवा ह्याच्यामधलं जे काही प्रेम आहे त्यांचं ते मी बघितलं आणि ते प्रेम खरंच खूप वेगळं होतं, शब्दसुद्धा नाही आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, आजकाल कोणी कोणाला पाणी विचारत नाही. आजकाल ह्या कलियुगामध्ये कोणी कोणाला चहाचा कपसुद्धा विचारत नाही, कारण प्रत्येक जणाला पैसा कमवायचा आहे. आजकाल काय झालंय, माणसात माणसं राहिली नाही, माणुसकी फक्त एक टक्का आहे. पण आजकाल माणुसकी जपणारे सुद्धा लोक आहेत. ते मी माझ्या स्वामींमुळं बघितलं, मला स्वामीने भेटवलं.
मॅडम, तुमचा व्हिडिओ मला छान आवडतो, फार आवडतो तुमचा व्हिडिओ. आणि आम्हाला मूर्त्या पण तुमच्याकडे पाहिजे होती. आणि जसं जसं तुमची व्हिडिओ बघतो आहे तसं तर आमचं मन प्रसन्न होतं या आणि छान वाटते असं.